आता वायरिंगवाली बाईन फोन केला, 5 वाजता येईल म्हणून सांगायला लागला.
हा. 5.
हो.
नमस्कार मंडळी, मी प्रशांत स्वागत करतोय तुमचं आपल्या चॅनलवरील एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मी गावी आलो आणि गावी आमच्या मयूरचं लग्न आहे, त्याच्यासाठी आलो आहे. आणि आज पासून सगळे त्याचे ते विधी ते सुरू होत आहेत. तर आज पहिला दिवस आहे आणि सर्व गावचे मंडळी जे आहेत ते म्हणजे बघा स्त्रिया लोक आले तांदूळ निवडण्यासाठी. तर आज तांदूळ निवडायचे, गावचे सर्व लोक येऊन तांदूळ निवडतात, तिथून सुरुवात होते. तर आता आपण तांदूळ निवडताना जे ओव्या वगैरे बोलतात ते बघायचं आहे. तर चला आतमध्ये जाऊया खळ्यात आणि तांदूळ निवडायला बसतात, तर आपण बघूया. ही सगळी प्रथा कोकणात तुमका बघूक भेटता, बाकी कुठं असता की नाही असता का माहीत नाही, पण कोकणात ही प्रथा अजून पण चालू आहे. हे बघा, हे नवरो आहे, नवरदेव.
पिंजर लावून तांदूळ लाव.
ते बघा सगळे सुपा घेऊन बसली आहेत.
आता गाणं म्हणा.
आता बा
आता सगळ्यांका एक एक फसो सूप दे. हा, या दे, तांदूळ दे.
घेवा, सुरुवात करा.
हा, हे नवरदेवाकडनं सुरुवात होता. चला, नवरदेवान सुरुवात करून द्यायची, मग हे लोक तांदूळ निवडूक सुरुवात करणार.
भरपूर घेवा.
हा, तर ह्या नवरदेवाचं काम झालेला.
तांदूळ असं हात लावतो ना, फोटो काढा.
हा
खाली असं.
हा, बस. चल, नवरदेवाचं काम झालेला.
झाला.
हे केसरकर आत्ता आलेले आहे, बघ. चला जा जा बस. चला
सूप दे प्रतीक्षा, तेव्हा सूप आहे तुला.
आते ववी म्हण
तांदूळ जोडी कोणा
हो, ते काय म्हणणारी सगळी ऐका हा आता.
हे ठेव मध्ये निवड. लाडू तांदाडू चेल्याचे पदरी, चेल्याचे पदरी, बसले या घरी, बाऊबेची बाऊबेची बाऊली सदाची सदाचा बाजार, सदाचा बाजार, आम्हाला ही गरज तांदळाची, तांदळाची.
दुर्वा
आणि रे तांदूळ ठेविल देवारा ठेविले देवारा वाविले नवऱ्या पाच दिवशी पाच दिवशी.
पाटणा पण म्हणा तुम्ही, नुसते मान खाली घालून असं हे करू नका.
लाडू तांडाडू तेल्याचे पदरी तेल्याचे पदरी दसले नगरी सावडेची सावडेची सावडी सदाची सदाचा बाजार सदाचा बाजार आम्हाला लागली गरज नारळाची नारळाची. आणले नारळ ठेविले देवारा ठेविले देवारा वाहिले नवऱ्या पाच दिवशी पाच दिवशी.
चालू केलं बघ, चालू कर. आता हे दाबायचं, मग चालू होणार. दाब.
लाडू लाडू तेल्याचे पदरी तेल्याचे पदरी दसले नगरी सावडेची सावडेची सावडी सदाची सदाचा बाजार सदाचा बाजार आम्हाला लागली गरज पोपळाची पोपळाची. आणला पोपळ ठेविला देवाऱ्या ठेविला देवाऱ्या वाविला नवऱ्या पाच दिवशी पाच दिवशी. इंद्र सभेदाडा इंद्र सभेदाडा देवा इंद्रा बोलवा देवा इंद्रा बोलवा. इंद्रदेवाले इंदिराई नाही इंदिराई नाही तिचे हाती सई कार्याची कार्याची.
सोडा देवळा सिदाडा देवळा सिदाडा देवा महादेवा बोलवा देवा महादेवा बोलवा.
अरे शौर्य पण उठलाय. शौर्य हे बघ, हे बघ काय चाललंय.
महादेव देवाले नवलाबाई नाही नवलाबाई नाही तिच्या हाती सई कारियाची कारियाची सिदाडा पंढरी सिदाडा देवा विठोबा बोलवा देवा विठोबा बोलवा. माई नाही रखुमाई नाही तिचे हाती सई कारियाची कारियाची.
हे बघा आशाची एंट्री आत्ता झालेली आहे तांदूळ निवडून झाल्यावर. हे बघा हसता बघाय त्या. आशा हस हस नाही म्हणता. <laughs>
आंब्याचा मुदरा आंब्याचा मुदरा देवाचा
हे बघा इकडनं आता हे माझी मावशी पण आलेली आहे. ही बघा अशी सगळी महिला मंडळी जमा होता आणि असे तांदूळ सर्व निवडतात ओव्या वगैरे बोलून. तर पूर्ण व्हिडिओ करू गेला होता 1-1.5 तासाचे व्हिडिओ होत.
आंबे तुझी पाना येतील आमच्या कामा लग्ना जोगी लग्ना जोगी.
मंडळी वाढत चाललेली आहे. ही बघा ही काकी पण आली आहे. त्याच्यानंतर ही काकी एक आली आहे. बघा अशी मंडळी आमच्या कार्यक्रमात वाढत चाललेली आहे आता हळूहळू.
सुवारीला गोड माऊळानी माऊळानी.
बघा ही मंडळी पण आलेली आहे. ए चला लवकर, किती वेळ झालो बोलवून. मग ही गँग आहे, ही सगळी ना ज्योत्स्ना काकूची गँग आहे. ही सगळी ज्योत्स्ना काकूची गँग. हा ही सगळी ज्योत्स्ना काकूची गँग आहे.
म्हणा मेल्या तुम्ही मग माका एकटे
होय, एकटीच म्हणता बिचारी आणि आत्यानी तर
आणून दे बंधवा, आणून दे बंधवा, नाही बहिणी देशात
बंडवा ये तुझ्या पांडवा मग.
खोक्यात.
हे आमचं अशोक. तर अशोक, हे अशोक, अरे इकडं बघ अशोक, इकडं बघ. हे बघा, ह्या मंडळीची आत्ता एंट्री झाली हा. तांदूळ बिंदूळ आमचं सगळं निवडून झालं आणि आता ह्या मंडळींची एंट्री झालेली आहे. हे बघा, हे आमचं गावकार काकी आत्ता आलेले आहे. हे बघा, हे बघा, हे बघा, नवऱ्याची मावशी आत्ताशी आली. मग तू लेट का आलं? बघितलं झाला, मावशीनंच लेट केला. ती बिचारी एकटीच जागा या करता. हिनं आपली झाडू घेतला सगळा साफ करू की बघ. चला, हे बघा, या काकींची आत्ता एंट्री झाली. हे आम्ही सगळा तोरण मस्तपैकी केला होता, तर या आलो आणि या आता ह्याचा डेकोरेशन चालू केला ना. आम्ही केलेला सगळा सोडला ना, आबाने मी केलेला. इथं मस्तपैकी दोन साईडला दोन लाईन लावलेल्या. हे बघा, हे आता सोडून परत नवीन आता करूचा या, डबल मेहनत. तर मित्रांनो, हे असे हा कार्यक्रम चालूच राहणार आहे अजून थोडा वेळ, कारण त्यांच्या ovya चालूच आहेत आणि तांदूळ निवडणं पण चालूच आहे. आम्ही काल आलो आणि हे सर्व आहे बघा, हे आतमध्ये छत लावला, झालर लावली, तोरणं लावली. हा बाहेरचा जो मंडप आहे तो स्पेशल हळदीवाल्यांसाठी आहे, नाचणाऱ्यांसाठी वगैरे. ते दिसते ते बॅनर आहे मयूरच्या लग्नाचं. आणि अजून असं थोडंसं करायचं आहे. तर अशा प्रकारे लग्नाची तयारी आम्ही केलेली आहे. आता उद्या साखरपुडा असणार आहे, त्याच्यानंतर एक दिवस गॅप आहे, नंतर मग शनिवारी लग्न आहे, त्याच्यानंतर विद्याचं लग्न आहे. तर अशा प्रकारे 2-3 लग्न कार्यक्रम आहेत आमच्या गावी. तर जरा गावी असे कार्यक्रम वगैरे असले की जरा मजा येते. लग्न म्हणजे लग्न म्हटलं तर गावीच पाहिजे, कारण गावी लग्न म्हटल्यावरती 5 ते 6 दिवसाचा कार्यक्रम होऊन जातो. तर अशा प्रकारे हा व्हिडिओ मी इथे थांबवतोय. आणि तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल नक्की लाईक करा, कमेंटमध्ये सांगा तुमच्याकडे ह्या अशा ओव्या वगैरे किंवा तांदूळ निवडायची प्रथा वगैरे आहे का. आणि तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.